आज आपण मनमाड शहरातील विवेकानंद नगर नंबर 2 या ठिकाणी सिद्धिविनायक गणपती मंदिर या ठिकाणी आलेलो आहे. इथले नागरिक एकखट्टी जमा झाले, महिला आणि जेंट्स. त्यांचं असं म्हणणं आहे का या ठिकाणी मोठमोठी झाडं होती, त्या झाडांना त्या लोकांनी रात्रंदिवस पाणी घालून मोठं केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आपण बघतोय का या ठिकाणी ते झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल झालेली आहे आणि ते मोठ्या वाहनामध्ये भरून नेते. तर आपण आता बघू इथले स्थानिक लोक काय सांगतात त्याविषयी. बोल, तुमचं काय म्हणणं आहे ताई?
त्यांनी एकच झाड पडलेलं होतं, पण सर्व झाडं तर नव्हते तोडायला पाहिजे. काहीतरी झाडं पाहिजे होते हवेसाठी, ऊन सावली,
आता जे थोडक्यामध्ये जे कोवळं ऊन आहे, उन्हाळ्यामध्ये ते झाडं नसल्यामुळे अजूनच कडक ऊन पडेल, तर सर्रासपणे झाडं तोडल्या जाते.
उष्णता. हो.
तर उन्हाळ्यामध्ये झाडं नसल्यामुळं या जागेची परिस्थिती कशी राहील? त्या झाडाखाली जनावरं बसायचे का, मुलं खेळायचे का, वयोवृद्ध लोक बसायचे का, याबद्दल काय बोलणार आहे?
आपण संदेश देतो, झाडे जगवा, झाडे वाचवा, देश वाचवा. आणि इथे सर्रास आपली इथे वृक्षतोड चालू आहे. या वृक्षतोडीमुळे इथल्या परिसरात जे ऑक्सिजनचं प्रमाण आहे ते कमी होतं. पक्षी प्राणी यांना पण जे ऑक्सिजन, आपल्याला पण ऑक्सिजनची जी गरज आहे ती आपल्याला पूर्णत्वास भेटत नाही. आणि इथल्या सर्व नागरिकांनी बादलीने, उन्हाळ्यात बादलीने घरात पाणी प्यायला नसताना बादली बादलीने पाणी वाहून ती झाडं जगवलेली होती आणि त्या झाडांची सर्रास कत्तलखान्यासारखी कत्तल चालू आहे. आणि ही कोणालाही नागरिकाला न पटणारी आहे, ही नाही झाली पाहिजे. बस एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
या स्थानिक नागरिकांनी इथून नगरपालिका या फॉरेस्ट अधिकाऱ्याला काही कॉन्टॅक्ट केले का, कळवलं का, संपर्क साधला का?
इथून यांनी फोन केला होता शिवसाहेबांना, पण शिवसाहेब बोलले मी प्रतिनिधी पाठवतो, पण अजून काही प्रतिनिधी.
सीओ कुठले, म्हणजे नेमके कोणत्या खात्याचे?
नगर प्रशासनाचे.
शेषराव चौधरी का?
हो.
असं याबद्दल काय बोल देशमुख साहेब तुमचं?
आमचं म्हणणं असं होतं की एक आपण ज्यावेळेस रोप लावतो त्याला वाढण्यासाठी अनेक वर्ष लागत राहतात आणि तोडायला काही क्षण पण पुरेसे असतात. आज ह्या गणपती मंदिरात जवळील रहिवासींनी अनेक वर्षांपासून ही रोपं लावून ही झाडं वाढवली होती. आज हे असे अचानकपणे वृक्षतोड झाल्यामुळे इथले जे रहिवासी आहे त्यांना याचं फार दुःख झालं. आणि अचानक मला नानांचा फोन आला की असा असा प्रकार इथं होत आहे, तुम्ही या. पण आपल्या माध्यमातून मी एक सांगू इच्छितो की आपण वृक्षमित्र आहोत, आपण निसर्गप्रेमी आहोत. आम्ही अनेक वेळेस दरवर्षी वृक्षारोपणाचे कार्यक्रम आम्ही राबवत राहतो.
हे जे गणपती मंदिर आहे, हे ट्रस्ट आहे का अतिक्रमण आहे, कसं आहे?
ट्रस्ट आहे.
तर हे ट्रस्टवाल्यांनी आता ते लाकूड तोडणाऱ्यांनी सांगितलं, ते ट्रस्टच्या त्या काही लोकांनी त्यांना हे लाकडं तोडायला लावले, ते खरं आहे का खोटं आहे, कसं आहे?
आता हे तर आपल्याला काही माहीत नाही. आपल्या समोर फक्त एक झाड पडेल होतं. ते झाड तोडण्यासाठी त्यांना विचारलं, ते त्यांनी सर्व टोटल झाडं तोडायला लावले.
हे सर्व जे आता झाड तोडलेले ते किती दिवसापासून चालू आहे?
हे 4 ते 5 दिवस झाले.
मग आता उन्हाळ्यामध्ये काय नेमकं?
आणि उन्हाळ्यामध्ये तर जनावरांचे, लहान पोरांचे खेळण्याचे खूप हाल होणार.
आता जे सावली होती त्या ठिकाणी वयोवृद्ध लोक, चिमणे पाखरं, जनावरं बसत होती. आता हे झाडच नाही राहणार आहे, तर मग पुढलं कसं? नागरिकांचं काय म्हणणं आहे विषयी? या ठिकाणी या परिसरामध्ये झाडं होती तोडली, तर तुम्ही जे ज्येष्ठ नागरिक आहे तिथं बसायचे उठायचे, त्याबद्दल आता हे झाडं तोडलेले आहे तर उन्हाळ्यामध्ये तर हालच होणार आहे, त्याबद्दल काय म्हणणार तुम्ही?
आता आमचं म्हणणं का, सावली पाहिजे होती बसायला आम्हाला.
बाबा, जे झाडं आहेत ते तुम्हाला बसा उठायला, लहान मुलांना, या चिमण्या पाखरांना कशासाठी असं ते?
हो. ते चढण्यासाठी असतं, बसण्यासाठी म्हाताऱ्या लोकांचं.
आता ते झाडं तोडले तर?
ते ठीक आहे, मंदिराचे तोडले ती घाण होत होती, पण हे आजूबाजूचे झालं का होत होतं?
ठीक है. काय ये जो अभी ये जगह पर जो झाड़ है ये आप तोड़ रहे, इसका परमिशन निकाला है क्या?
नहीं यार, मंदिर वाले से पूछो ना, इन्होंने बोला था।
किन्होंने? मंदिर वालों ने?
हाँ, कहीं का कमेटी का जो है।
वो क्या बोले?
उनका नाम पता है क्या?
हाँ,
नाम क्या है उनका?
उनका नाम तो मुझे नहीं मालूम, वो दूसरा आदमी है उसके मालूम है।
बाबा, तुम्हाला तोडला गेला कमी नका जा.
नहीं नहीं, सुनो ना आप, मंदिर वालों ने बोला क्या? कितने दिन से तोड़ रहे हैं आप?
कल से 3 दिन हो गए।
3 दिन हो गए, ठीक है. कितने जन है तोड़ने वाले?
दो जने ही हैं, एक दूसरा एक और आदमी है।
ठीक. क्या नाम है आपका? जोरावर. ये जो झाड़ तोड़ रहे हैं आप, किसके कहने पे तोड़ रहे हैं?
मैंने बता दिया ना आपको कि मंदिर वाले ने बोला।
वो अभी नाम तो मालूम नहीं है मेरे को, खाली वो एक बुड्ढा आता था, क्या नाम है, बोर्ड से उसने बोला तो हम तोड़ रहे हैं.
बोर्ड से।
तोड़ रहे हैं, ठीक आहे. अच्छा, ते यांचं म्हणणं आहे जोरावर ना, जोरावर, आणि यांचं म्हणणं आहे का मंदिरचे कोणी जे बोरसे आहेत त्यांनी झाडं तोडायला लावलेले आहेत. सर्वांची या नागरिकांची मुलाखत घेतली. वन विभाग कायद्याअंतर्गत 10,000 रुपये दंड व 3 महिन्याची सजा आणि झाडं चोरल्याचा चोरीचाही आरोप त्या आरोपींवर लागू शकतो. तर इथले स्थानिक नागरिक आता लवकरात लवकर पोलीस खात्यांना या पोलीस खातं आणि फॉरेस्ट अधिकारी व नगरपालिका यांना सयानिशी अर्ज देणार आहेत. लवकरात लवकर ते पुढला मार्ग स्वीकारतील. Police diary news, cameraman Rajesh Nirbhavane, Manmad.